वात्सल्यमूर्ती स्वर्गीय मासाहेब तमाम शिवसैनिकांच्या मा सौ मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांना जयंतीदिनी यांच्या पवित्र स्मृतीस शतशः प्रणाम, विनम्र अभिवादन. कळवा विभाग shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विभाग प्रमुख, जनसंपर्क कार्यालय, आतकोनेश्वर नगर, इंदिरानगर यांच्या संयुक्त विद्यमानाने विभाग प्रमुख श्री संतोष सुर्वे यांच्या माध्यमातून ममता दिन औचित्यापर ज्येष्ठ मान्यवरांच्या शुभहस्ते मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत पूजनसह विनम्र अभिवादन करण्यात आले. निर्मला देवी चिंतामणी दिघे महिला हरिपाठ मंडळाच्या माध्यमातून माऊलींचा सवाद्य हरिपाठ संपन्न करण्यात आला. उपस्थित महिला वर्गास तुळशी वृंदावन वितरित करण्यात आले. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच भावी सामाजिक तथा राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सदर कार्यक्रमासाठी कल्याण लोकसभा उपजिल्हा प्रमुख सन्माननीय विजय देसाई साहेब, शहर संघटक सन्माननीय रवींद्र सुर्वे साहेब, नवनिर्वाचित शहर प्रमुख सन्माननीय लहू चाळके साहेब, कोरेगाव विभाग प्रमुख सन्माननीय संतोष कवळे साहेब, कळवा विभाग प्रमुख सन्माननीय नंदू पाटील साहेब, विभाग संघटिका छाया आरमृगम, उपविभाग संघटिका सारिका आमकर, शाखा संघटक रेखागिरी, प्रमिला दिघे आणि shivsena विभाग प्रमुख, जनसंपर्क कार्यालय, आतकोनेश्वरनगर, इंदिरानगर संलग्न समस्त महिला, पुरुष पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.